नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
तर आजच्या या पत्रकार परिषदेला आपण सर्व पत्रकार आणि एक रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच जिल्हाध्यक्ष आमचे प्रल्हादजी जाधव, डोंबिवली शहराचे अध्यक्ष किशोर मगरेजी, त्याचबरोबर सिद्धार्थ रणपिसे, बर्वे, ही सगळी मंडळी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. जय जाधव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राच्या युवक आघाडीचा सरचिटणीस म्हणून या ठिकाणी या पत्रकार परिषदेला मी संबोधित करत आहे. कल्याण डोंबिवली जिल्हा हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा म्हणजेच माननीय आमदार रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेल्या चळवळीचा एक मोठा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळे या पक्षामध्ये काम करण्याची धडपड अनेक कार्यकर्त्यांची आहे. समाजातले अनेक विविध घटक जे आहेत ते माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांचे नेतृत्व स्वीकारण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात. मागच्या अनेक वर्षांपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची युवक आघाडी जी आहे ती या भागामध्ये कार्यरत आहे आणि महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये युवक आघाडी जोरदारपणे काम करत आहे आणि युवक आघाडीच्या पदांसाठी मोठी रस्सीखेच ही महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये चालू आहे. आणि कल्याण डोंबिवली जिल्हा हा तसा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला असल्यामुळे आणि आंबेडकरी जनतेची जी काही मतदारांची जी संख्या आहे, खरं तर या मतदार संघामध्ये कल्याण मतदारसंघ जर पाहिला आपण तर आंबेडकरी चळवळीची लोकांनी ठरवलं तर एक खासदार निवडून जाईल एवढी मोठी लोकसंख्या या भागामध्ये आहे आणि राजकीय भवितव्य या भागामध्ये असल्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला आपण पक्षामध्ये काम करावं, आपल्याला काहीतरी पद मिळावं अशा प्रकारची इच्छा अपेक्षा असते. आणि याच भागामध्ये प्रल्हाद जाधव यांच्यासारखे नेते रिपब्लिकन पक्षामध्ये आहेत, अण्णा रोकडे आहेत, अनेक मंडळी ही कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेपर्यंत जाऊन त्या ठिकाणी आलेली आहेत. आणि युवक आघाडीमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांची भरती होत असताना मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये अनेक युवकांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. यापूर्वी संग्राम मोरे हे कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर या ठिकाणी आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने आणि कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये जय जाधव यांना डोंबिवलीचे जिल्हा अध्यक्ष युवक आघाडीचे करावा अशा प्रकारचा ठराव घेण्यात आला. त्यामुळे आधीची जी पदं होती ती त्या ठिकाणी बरखास्त झालेली होती ऑटोमॅटिकली. त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वी मला असं लक्षात आलेलं आहे की भरत सोनवणे आणि संतोष जाधव, रवी गायकवाड, सुभाष अंबोरे, त्याच्यातला भरत सोनवणे नावाचा जो काही कोणी युवक कार्यकर्ता तो मला काही कधी भेटलेला नाही किंवा पक्षाच्या कुठल्या पदावरती तो काम करत होता हे मला माहिती नाही.
परंतु तो काहीतरी जिल्हा अध्यक्षाचं पद वगैरे असेल लावत वगैरे अशा प्रकारच्या अनेक तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या होत्या. त्यामुळे ही सगळी जी काही मंडळी आहेत या पत्रकामध्ये नमूद केलेली, या पत्रकात नमूद केलेल्या तरुणांचा, युवकांचा कल्याण डोंबिवली जिल्ह्यातल्या असणाऱ्या युवक आघाडीच्या पदांवरती कुठलंही पद त्यांचं नाही आहे. त्यामुळे त्यांनी अशा प्रकारचे कुठलंही पद लावून जनतेमध्ये, पत्रकारांमध्ये आणि एकूणच समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. या ठिकाणी जय जाधव यांची नियुक्ती आधी झालेली आहे आणि थोड्याच दिवसामध्ये जय जाधव हे Republican Party of India Kalyan Dombivli जिल्ह्याचा युवकांचा मेळावा प्रल्हाद जाधव आणि त्यांच्या सगळ्या टीमच्या सोबत या ठिकाणी ते घेणार आहेत आणि त्यामध्येच जय जाधव हे युवकांचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनीच या ठिकाणी या ज्या कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही तालुके आहेत किंवा शहर कार्यकारिणी असतील किंवा विभाग कार्यकारिणी ज्या आहेत त्या देखील लवकरात लवकर त्यांनी निवडून घ्याव्यात आणि या मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वगैरे तुम्ही युवकांचा एखादा मेळावा, चांगला मेळावा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करावा. त्या मेळाव्याला मी त्या ठिकाणी उपस्थित राहील आणि निश्चितपणे यांच्यावरती जी काही कारवाई झालेली आहे ती कारवाई झालेली आहे असं या ठिकाणी मी जाहीर करत आहे.
बरं, एक विचारायचं की अंकुश गायकवाडांचे पुतणे आहेत, तर त्यांना देखील एक पद दिलं गेलं होतं आणि आता नंतर त्याच्यानंतर त्यांचं पद आता सध्या आहे का आणि असेल तर?
जय हां, आता याच्यामध्ये त्यांचं काय नाव, रवी गायकवाड.
नाव आहे रवी रवी गायकवाड.
हां.
आता रवी गायकवाडला जर युवक आघाडीचं पद दिलेलं असेल तर ते पद मला माहिती नाही दिलेलं होतं म्हणून, किंवा मला विचारून दिलेलं नाही आहे ते पद, किंवा आठवले साहेबांना विचारून दिलेलं पद नाही आहे.
हां. हं. हं.
त्यामुळं आता एक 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 मिनिट, मी डिक्लेअर केलं होतं असं कुणी सांगितलं होतं मग तुमच्या बाईट पत्रकामध्ये लिहिले तेच तर तेच तर सांगण्यासाठी मी इथे आलोय ना.
नाही, पण हे तुम्हीच डिक्लेअर केलं होतं. हां. पत्रकार मागच्या वेळेस जेव्हा इथं उद्घाटन झालं होतं. नाही, जे हां.
ऐका, ते सांगण्यासाठीच मी इथे आलेलो आहे ना.
हं. हं.
या पत्रकामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आमच्या नावाचा दुरुपयोग करून अशा प्रकारचे जर कुणी काम करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे.
हं. हं.
आणि अशा प्रकारे कुणी माझं नाव किंवा युवक आघाडीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याचं नाव वापरून आम्हाला हे पद मिळालेलं आहे आणि जर पद मिळालेलं असेल तर त्या ठिकाणी ही माझी सही आहे, अशा प्रकारची माझी सही असलेलं पत्रक जर कुणाकडे असेल तर त्यांनी ते दाखवावं, अशी माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे.
हं. हं.
माझ्या सहीचं पत्र हे पूर्वी फक्त संग्राम मोरे जिल्हा अध्यक्ष जे होते आधीचे त्यांच्याकडे माझ्या सहीचं पत्र होतं.
हं.
नंतर त्यांना त्या पदावरून नंतर काढलेलं आहे, ते सर्व श्रुत आहे.
दाखवा ना जरा पत्र दाखवा ना, पत्र दाखव, पत्र दाखव, पत्र दाखवा ना.
आत्ता ते पत्र माझ्याकडे नाही. कुठलं?
असं हे दाखवा फक्त.
हां,
हां.
हं.
त्यामुळं माझ्या सहीचं पत्र असेल तर ती माझी चुकी असेल, माझी सही जर त्याच्यावरती नसेल तर हा मॅटरवरचा कुणीही काही लिहू शकतं. त्यामुळं हा संभ्रम पत्रकारांनी कुठेही कुठल्याही प्रकारे ठेवू नये मनामध्ये, आणि मी जे सांगत आहे त्याला मान्यता आहे हे लक्षात ठेवा.
आणि म्हणूनच मी इथे आलेलो आहे. आणि प्रल्हाद जाधव हे अनुभवी नेते आहेत. या कल्याण डोंबिवली जिल्ह्याचं जे काय भविष्य आहे किंवा इतिहास जो आहे तो त्यांच्या भोवतीच आजूबाजूला फिरलेला आहे पक्षाचा. त्यामुळे त्यांनी मला या ठिकाणी बोलवलेलं आहे, म्हणजे मला काहीतरी अधिकार आहेत म्हणूनच त्या ठिकाणी बोलवलेलं आहे.
सर सर.
परंतु रिपब्लिकन पक्षाची मागणी या सगळ्या मतदारसंघामध्ये, या सर्व महानगरपालिकांमध्ये भाजपसोबत असणाऱ्या युतीसोबत राहायचं असं आठवले साहेबांचं मत आहे. आणि त्यामुळं भाजपने रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेऊन रिपब्लिकन पक्षाला ज्या जागा पाहिजे आहेत त्या जागा रिपब्लिकन पक्षाला सोडाव्यात आणि त्या ठिकाणी युवक आघाडीचा सरचिटणीस म्हणून सातत्याने माझी मागणी अशी आहे की या सोडलेल्या जागांमध्ये युवक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी सामावून घेण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून केंद्रात काम करत आहेत आणि त्यामुळं या भागामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना असं वाटत आहे की या भाजप महायुतीची ज्या प्रकारची आता एक लाट चालू आहे सत्तेमध्ये, कुठल्याही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आपण बघतोय की निवडणुकीमध्ये जिंकू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती आज महाराष्ट्रात अनेक लोकांची निर्माण झालेली आहे. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येत्या भविष्य काळामध्ये नगरसेवक आणि तत्सम जी काही पदं असतील ती मोठ्या प्रमाणात मिळतील आणि महानगरपालिकेमध्ये आमचे उमेदवार उभे राहणार आहेत. जर समजा यदा कदाचित भाजपबरोबर युती होऊ शकली नाही तरी देखील रिपब्लिकन पक्ष हा निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरण्यासाठी सक्षम असणारा पक्ष म्हणून आपल्याला आपल्याला दिसून येईल.
पण आतापर्यंत एक राजकारण.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.